नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, न्यूज फॅक्टमध्ये आपलं स्वागत. वडगाव मावळ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरस्वती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. मावळ विचार मंच यांच्या वतीने ही व्याख्यानमाला दरवर्षी घेण्यात येते. या व्याख्यानमालेचे रौप्य महोत्सवी वर्ष हे असून यावर्षी संस्थापक भास्करअप्पा म्हाळसकर व रवींद्र आचार्य व यावर्षीचे अध्यक्ष गुलाबराव म्हाळसकर, उपाध्यक्ष दामोदर भंडारी, कार्याध्यक्ष अजित देशपांडे यांनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे.
व्याख्यानमाला सुरू झाली. देव, देश आणि धर्म या तत्वावर या व्याख्यानमालेची आपण सुरुवात केलेली आहे. भास्करप्पा म्हाळसकर आणि वडगावातले आत्ता जे दिसतात ही तरुण सगळी मंडळी तेव्हा 25 वर्षापूर्वी लहान वयाने लहान होती आणि त्यावेळेस ती व्याख्यानमाला सुरुवात केली. आमचा उद्देशच हे होता की गावाला गाव पण टिकलं पाहिजे, गावामध्ये प्रत्येक नागरिकांनी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे, व्याख्यानामध्ये सामील झालं पाहिजे, त्याच्या तरुण मुलांचा बौद्धिक स्तर त्याच्यातनं वाढला पाहिजे आणि यासाठी व्याख्यानमाला सुरुवात केली. सर्व थरातली, अगदी उद्योजक असतील, त्याच्यामध्ये सायंटिस्ट असतील, कलाकार असतील, सिने कलाकार असतील, खेळाडू असतील, सगळ्या थरातील लोकांना आपण बोलवलं आणि गावामध्ये दोन टप्प्यामध्ये म्हणजे 25 वर्षामध्ये एक छानपैकी बदल झालेला आहे, गावामध्ये एकोपा निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतं की 25 वर्ष नाही, हे पुढच्या 25 वर्षासाठी हे पहिलं वर्ष आता आम्ही सुरुवात करून या तरुण मुलांच्या हातात परत आम्ही देतो. धन्यवाद. आपण बोलतो.
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतो. 21व्या शतकातला प्रारंभ हा व्याख्यानमालेची सुरुवात म्हणावी लागेल. मावळ विचार मंच सरस्वती व्याख्यानमालेचा प्रारंभ करीत असताना गावगाड्यातील खऱ्या अर्थानं गावपण जपणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक नवीन शतकामध्ये असणाऱ्या अध्यात्माच्या अधिष्ठानावर आलेलं 20वं शतक आणि आधुनिक जगाचं असणारं विज्ञान शतक या दोन्हींचा सुरेख संगम टिकून राहावा आणि ज्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, जे स्वातंत्र्याची चळवळ ज्या विचाराने सुरू झाली ती व्याख्यानमालेतूनच खरं वास्तविक त्या देशाच्या स्वातंत्र्याचा विचार सुरू झाला आणि आज ते मिळालेलं स्वातंत्र्य देखील टिकून राहिले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज ह्या मावळ विचार याचा खरा अर्थ हा जिजाऊंचा विचार, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार की ह्या महाराष्ट्रानं संपूर्ण सर्वांना बरोबर घेऊन राजा शिवछत्रपतींनी जे स्वराज्य सुराज्य म्हणून निर्माण करून आज संपूर्ण जगामध्ये एक वैभव निर्माण केलं, त्या विचाराचा कुठंतरी पाईक म्हणून आपण सुरू केलेला आपल्या गावाचा मावळचा विचार आज मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं परिवर्तनशील विचार, या विचाराचा उपयोग आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिले तर संपूर्ण एक जातीय जो काही द्वेष भावनेने निर्माण झालेली महाराष्ट्राची आजची अवस्था पाहिली तर मला असं वाटतंय की खरोखर या विचाराने या महाराष्ट्रातलं विचारांचं वैभव जर टिकून ठेवायचं असेल तर खरं समाज एकत्रित आला पाहिजे. जातपात, धर्म आणि राजकारण याच्या पलीकडं ज्यावेळेस समाज एकत्रित आणि संघटित होईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या देशाला मिळालेल्या स्वातंत्र्याचा अर्थ आपल्याला समजेल. विशेष म्हणजे यावर्षीच्या व्याख्यानमालेमधलं जी काही आम्ही संचालक मंडळ म्हणून जी कमिटी केली त्या कमिटीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यामध्ये सर्व जाती धर्माची माणसं एकत्रित केलेली आहेत. अध्यक्ष आमचे गुलाबराव म्हाळसकर असतील, उपाध्यक्ष आमचे जैन धर्मामधले ॲडव्होकेट दामोदर भंडारी असतील, OBCमधले आमच्या राऊत अतुल राऊत यांच्या पत्नी असतील, त्याचप्रमाणे अगदी आंबेडकर चळवळीमधले आमचे संतोष ओवाळ असतील, ब्राह्मण म्हणून असलेले आमचे खरोखर की ज्यांचं अजित देशपांडे, आणि आता सर्वांना बरोबर घेऊन या गावामध्ये गेली 25 वर्ष सातत्याने एकत्रीकरणाचा एक सर्वात महत्त्वाचा भाग या विचारमंचातून आम्ही साध्य करतोय. आज मला या ठिकाणी अभिमान वाटतो की या संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये आज जी काही सुरुवात केलेली धावत्या जगामध्ये, धावत्या युगामध्ये आज पळणारे प्रत्येकजण, परंतु त्यांची पावलं ज्या वेळेला मंदिराकडे वळली जातात, जे विचार ऐकले जातात आणि या महाराष्ट्रामध्ये जो जो आपापल्या ठिकाणी उच्च पदस्थ झालेली व्यक्ती ह्या ठिकाणी त्यांनी त्याचं जीवनचरित्र समोर जरी मांडलं तर मला वाटतं आजच्या युवा पिढीला ते मार्गदर्शक ठरतं. म्हणून आज या व्याख्यानमालेच्या रूपानं साहित्यिक, कवी, लेखक, कलाकार, शास्त्रज्ञ, डॉक्टर आणि अशा सर्वांचं या वडगावमध्ये जे काही व्याख्यान आणि जे विचार झाले आणि विशेष म्हणून या 25 वर्षाचा संपूर्ण व्याख्यानमालेचा इतिहास आम्ही स्मरणिका या पुस्तकाच्या रूपाने या समाजापुढे ठेवतोय की गेले 25 वर्षामध्ये या ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपलं खरं विचारानं या समाज जागृती आणि समाज परिवर्तनाचे विचार ज्यांनी मांडलेत तो प्रत्येकाचा इतिहास आम्ही या स्मरणिकेच्या रूपाने आज मावळ तालुका असणाऱ्या युवापुढे, या महाराष्ट्राच्या युवा पिढीपुढे तो साकार करीत आहोत, याचा देखील मला अभिमान वाटतो. आणि आज मला असं वाटतं या व्याख्यानमालेतून सर्वात जी काही आमची एक कार्यशाळा म्हणून जे घडलेले जे काही युवक आहेत, ज्या युवती आहेत की खरोखर की ते शालेय जीवनामध्ये कुठंतरी वक्तृत्व स्पर्धा किंवा वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, आज या व्यासपीठावर प्रत्यक्षात सूत्रसंचालन करण्यापासून तर मनोगत व्यक्त करण्यापर्यंत, तर भाषण देण्यापर्यंत वक्ते तयार झालेत. हे आमच्या व्याख्यानमालेचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ही 25 वर्षाचा इतिहास ज्या व्याख्यानमालेच्या रूपाने आम्ही साकार केला, विशेष म्हणजे ज्यांचं नाव घेतलं जाईल आज मला वाटतं कल्पेश बोंडवे असतील, बाळासाहेब बोरावके असतील किंवा अजित देशपांडे असेल, यांनी संपूर्ण या पुस्तकाच्या स्मरणिकेचं शब्दांकन जे काय आपल्या समोर आणले, मला खरोखर या व्याख्यानमालेतून झालेला खरा साक्षात्कार तो म्हणावा लागेल की आम्हाला कुठेही बाहेरगावी जाऊन ही स्मरणिका किंवा हे पुस्तक बनवण्याचं, तर आमच्या गावात पुस्तक बनवणारे ज्या वेळेला ही युवा पिढी तयार होती, मला तो हे व्याख्यानमालेतून फार मोठं साध्य झालेलं आहे. विशेष करून आमचं ग्रामदैवत पोटोबा महाराज आणि या पोटोबा महाराजांच्या प्रांगणामध्ये सुरू झालेला हा ज्ञानरथ आज यशस्वीरित्या रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत आहोत. आणि या वाटचालीमध्ये आज गावामधलं जे एक चांगलं वातावरण ज्याला म्हणता येईल, गावगाड्यामधलं अत्यंत व्यवस्थितरित्या पार पडत आहे. राजकारणातला कोणताही भाग सगळा बाजूला ठेवून संपूर्ण गाव ज्या वेळेला एकत्रित येतं आहे, मला वाटतं या व्याख्यानमालेचं सर्वात मोठं सार्थकी झालेला भाग आहे. आज या व्याख्यानमालेच्या 25 वर्षामध्ये सकाळचे पत्रकार आमचे वाघमारे असतील, आज असणारे लोकमत, प्रभात नव महाराष्ट्र, त्यानंतर तुमचं दुसरा पुढारी, तर तुम्ही खरं वास्तविकरित्या हा गावातल्या व्याख्यानमालेत आणि इथं आलेल्या वक्त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पद्धतीने जो प्रचार करून हा देखील एक सर्वात महत्त्वाचा विचार तुम्ही महाराष्ट्रामध्ये पसरवलेला आहे. मी आज आमच्या या संपूर्ण मावळ विचार मंचच्या टीमच्या वतीने तुमच्या पत्रकारांचे इथं देखील पत्रकारही संपूर्ण तुम्ही मावळातले आणि वडगावातलेच सुपुत्र आहात, तर एक ह्यामध्ये त्यातले सदस्य म्हणून तुम्ही देखील कार्यरत आहात, याचं देखील मला असं वाटतंय आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सोमवारी सुरू होणाऱ्या या व्याख्यानमालेला असंच आपल्या पद्धतीने आपण या समाजापर्यंत, मावळातल्या प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत येणाऱ्या लोकांचे विचार पोचवावेत, आजपर्यंत पोचवत आलात. मी आपल्या संपूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन, आभार मानतो.
यावर्षी कार्यक्रम.
येत्या 10 दिवसामध्ये संपन्न होणारी सरस्वती व्याख्यानमाला 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी सुबोधजी भावे जे सिने अभिनेते आहेत ते गुंफणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे हे असणार आहेत. द्वितीय पुष्प नितीनजी बालगुडे पाटील हे गुंफणार आहेत. त्यांचा विषय श्री छत्रपती शिवराय हा त्यांचा विषय आहे. दुसरं पुष्प गुंफत असताना तिसरं पुष्प गुंफण्यासाठी श्रीमती रोहिणी गर्गे कुलकर्णी या येणार असून त्यांचा तारा राणी ती झाशीची राणी हा विषय असणार आहे. चौथ्या पुष्प गुंफण्यासाठी संदीप सिंह गिल साहेब जे पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचा विषय आहे युवकांनो पुढे या. पाचव्या दिवसाचं पुष्प गुंफण्यासाठी सुनीलजी धनगर लेखक आहेत ते, त्यांचा विषय आहे युवकांसमोरील आधुनिक काळातील आव्हाने. पाचवं पुष्प गुंफण्यासाठी आपणा सर्वांना सुपरिचित असणारे तुकारामजी मुंडे साहेब IAS ते येणार आहेत. त्यांचा विषय आहे महाराष्ट्राचे शासन काल आज आणि उद्या. सहावं पुष्प गुंफण्यासाठी चंद्रकांतजी निंबाळकर येणार आहेत. ते सद्गुरू वामनराव पै यांचे शिष्य असून त्यांचा विषय आहे सुखी जीवनाची गुरुकिल्ली. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक 29/9/2025 रोजी आठवं पुष्प गुंफण्यासाठी निशिगंधा वाड या येणार असून त्यांचा विषय आहे जीवन सुंदर आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष उल्हासदादा पवार असून नववं पुष्प गुंफण्यासाठी विद्याधरजी ताटे हे येणार असून ते ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्यांचा विषय आहे भारतीय स्त्री संत परंपरा. आणि दहावं पुष्प गुंफण्यासाठी कवी संमेलन आहे, 3 कवी आहेत त्या ठिकाणी. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे आमदार सुनीलजी शेळके हे असून प्रमुख पाहुणे खासदार निलेश लंके आणि उद्योजक गणेशजी काकडे आहेत. आणि 1 तारखेला या ठिकाणी भव्य मिरवणूक आपण आयोजित केलेली आहे सिंधू विजय दिनाची. ती संध्याकाळी 5 वाजता खंडोबा मंदिर या ठिकाणी सुरू होऊन ती पोटा महाराज मंदिराच्या या ठिकाणी त्याचा सांगता समारंभ होणार आहे.
कार्यक्रम
त्या दिवशी ह्या 10 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे उपक्रम आहेत. पहिल्या दिवसाचं पुष्पगुंफन असताना आपण व्याख्यानमाला सुरू होण्याच्या अगोदर ग्रंथदिंडीचं सायंकाळी 4 वाजता आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे पाककला स्पर्धा आहे. जादूगर रघुवीर यांचे जादूचे प्रयोग लहान बालकांसाठी आहेत. त्याचप्रमाणे
हे सर्व कार्यक्रम 11 ते 2 या दरम्यान झाले.
फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. हे सर्व कार्यक्रम दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये होणार आहेत. या सर्व कार्यक्रमामध्ये वडगावमधील आणि पंचक्रोशीतील तमाम नागरिकांनी, श्रोत्यांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करतो. आणि या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष अजितजी देशपांडे यांना करतो.
सर्व पत्रकार बंधू आणि या माध्यमातून जी मावळची जनता आपल्याला जोडली जाणार आहे, या सर्व जनतेसाठी, नागरिकांसाठी एक पर्वणी आपल्याला ही ठरेल अशी व्याख्यानमालेचे सगळे वक्ते आहेत. आणि सर्व पत्रकार बंधूंनी आत्तापर्यंत हे लाईव्ह केलेलं आहे, त्याचा उपयोग आम्हाला स्मरणिकेसाठी फार अत्यंत उपयोग झालेला आहे. कारण हा जर डेटा नसता तर आपल्याला स्मरणिका तयार करता आली नसते. तर माझं सर्व पत्रकारांना असं आव्हान आहे या निमित्ताने की तुम्ही हे डिजिटल स्वरूपाचं रेकॉर्ड आमच्यासाठी कायमस्वरूपी उपलब्ध करून ठेवा, कारण पुढच्या 50 वर्षामध्ये जेव्हा नवीन स्मरणिका तयार करायची असेल तेव्हा तुमचा आम्हाला उपयोग होणार आहे. सर्वांचे आभार आणि सर्वांना योग्य प्रसिद्धी द्यावी अशी आम्ही मंचातर्फे विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मावळ विचार मंच आणि तीर्थक्षेत्र पोटोबा देवस्थान यांच्या सहकार्याने सरस्वती व्याख्यानमाला यंदाच्या 25व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. 25व्या रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना यंदाच्या व्याख्यानमालेमध्ये समाजातील विविध थरातील अनेक गुणीजन मान्यवर व्यक्तींची या ठिकाणी व्याख्याने आयोजित केलेली आहेत आणि ही व्याख्यानं आयोजित करत असताना समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे खेळाडू असतील, पत्रकार असतील, समाजसेवक असेल, यांचा देखील रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मावळ विचार मंचाच्या वतीने सरस्वती व्याख्यानमालेमध्ये सत्कार होणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे वक्ते या ठिकाणी व्याख्यानमालेमध्ये दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या दरम्यान येणार आहेत. तर माझे तमाम वडगावकर नागरिक आणि पंचक्रोशीतील नागरिकांना नम्र आव्हान आहे की आपण या व्याख्यानमालेच्या श्रवणाचा आनंद घ्यावा आणि रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना त्यामध्ये आपला देखील सहभाग नोंदवावा अशी मावळ विचार मंचाच्या वतीने आग्रहाची नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.
आयोजित रौप्य महोत्सव वर्षातील वसंत व्याख्यानमालेच्या या पत्रकार परिषदेमध्ये मावळ तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. हे वर्ष वसंत सरस्वती व्याख्यानमालेचं अतिशय अति महत्त्वाचं असं वर्ष आहे आणि खरं म्हणजे या वर्षामध्ये माझ्यासारख्याला सुद्धा उपाध्यक्षपद आपण दिलं, त्यांचे या बाबतीत मी धन्यवाद त्यांना देतो. आणि खरं म्हणजे ह्या व्याख्यानमालेपासून खरी आपली ह्या वर्षाची दिवाळी सुरू होणार आहे आणि म्हणून या ह्याच्यातून सुद्धा आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
बोला, बोल, कंटिन्यू बोलत राहा, ते द्या ना त्यांना.
2000 साली मावळ विचार मंच आयोजित सरस्वती व्याख्यानमालेचे रोपटं कालभैरवनाथ जोगेश्वरी मातेच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी जे वृक्ष लावलं त्याचा आज या ठिकाणी वटवृक्ष झालेला आहे. या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये गावातील नाही तर समाजातील तसेच तालुक्यातील, जिल्ह्यातील, प्रदेशातील माणसं या ठिकाणी जोडली गेली. लहानापासून तर आबाल वृद्धापर्यंत या व्याख्यानमालेची गोडी सर्वांना लागून राहते. यातून नवीन नवीन अभिनेते, सिने अभिनेते, कलाकार, कला, क्रीडा, संस्कृतीचा खजिना तसेच व्याख्याते व संशोधक कार्य या ठिकाणी आप्पांच्या माध्यमातून व रवी आचार्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गावाला त्यांची ओळख झाली. तसेच युवकांना देखील IPSC किंवा भविष्यातील भरारी घेत असताना त्याचा या माध्यमातून पुरेपूर उपयोग झालेला आहे. त्याचा आज कार्यभार करत असताना आज यावर्षी 25वा वर्ष रौप्य महोत्सव साजरा होत असताना सन्माननीय गुलाब काकांक अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी दिलेली आहे. यावर्षी 10 दिवसाचा कार्यक्रम संस्थेच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि तो देवस्थान संस्थांच्या आवारामध्ये असताना देवस्थानचं संपूर्ण सहकार्य या मावळ विचार संस्थेला असतं व इथून पुढे असेच राहील. धन्यवाद.